तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठीची जी रक्कम आहे ती विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत शासन मान्यता मिळालेली आहे आणि त्याविषयीचा शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयामधून आपण पाहणार आहोत प्रति शेतकरी देण्यात येणारी रक्कम व त्याचबरोबर जी अनुदानाची एकूण रक्कम आहे ती देखील किती आहे याविषयीची सविस्तर माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर हा तुम्ही पाहू शकता जी आर आणि त्यानंतर या जी आरचा विषय प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस करिता रुपये तीन कोटी इतका निधी हा विमा कंपन्यांना वितरित करण्यास शासन मान्यता देण्याबाबत अशा प्रकारचा या शासन निर्णयाचा विषय आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा शासन निर्णय दिनांक तेवीस सॉरी सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानंतर इथे या जी आरची प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेमध्ये आपण पाहूया केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत मार्गदर्शक सूचनानुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करावयाची कार्यवाही करण्यात येते. काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात परिगणना परिगणित होत असल्याने अशा प्रकरणांमध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विमाच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रक्कम ही एक हजार रुपयापेक्षा कमी येत असल्यास किमान रक्कम ही एक हजार रुपयेपर्यंत अदा करण्यात यावी, अशा प्रकारचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. आता त्यानंतर आता आपण पाहूया या दोन हजार तेवीस चोवीस या हंगामासाठी पीक विमा योजनेअंतर्गत किती निधी हा विमा कंपन्यांना वितरित करण्यात येणार आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता हा आहे शासन निर्णय. तर येथे तुम्ही सुरुवातीला पाहू शकता प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक पाच येथील पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस स्तब्ध क्रमांक आठ नमूद केल्याप्रमाणे उर्वरित राज्य हिस्साकरिता एकूण रुपये रक्कम तीन कोटी नव्याण्णव लक्ष सदोतीस हजार नऊ इतकी रक्कम ही आयुक्त कृषी यांना खालीलप्रमाणे वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही देण्यात येत आहे. तर आता रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी विमा कंपन्या किती आहेत व त्यांना कशा प्रकारचा निधी हा वितरित करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती या चॅटमध्ये देण्यात आलेली आहे. येथे संपूर्ण कंपन्या आहेत व त्या कंपन्या वाईज किती किती निधी हा त्यांना देण्यात येणार आहे, किती रक्कम ही त्यांना देण्यात येणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. तर आता विषय राहिला शेतकऱ्यांना. तर शेतकऱ्यांना आत्ताच आपण वर माहिती पाहिली की जे पात्र शेतकरी आहेत त्यांना कशा प्रकारे रक्कम ही या योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. तथापि तुम्ही येथे पाहू शकता नुकसान भरपाई जी देण्यात येणार आहे त्यासाठीची जी पात्र शेतकरी संख्या आहे इथे पाहू शकता, नुकसान भरपाई पात्र शेतकरी संख्या खालीलप्रमाणे अशी असणार आहे. तर एकूण संख्या आपण येथे पाहूया. तर ही एकूण संख्या आहे एक्क्याण्णव हजार तीनशे सव्वीस एवढी जी संख्या आहे ती पीक विमा नुकसान भरपाईसाठी जी पात्र जे शेतकरी आहेत त्यांची संख्या असणार आहे. त्या सर्व शेतकऱ्यांसाठी हा निधी या कंपन्यांना वितरित करण्यात आलेला आहे. तर हा निधी देखील शेतकऱ्यांना लवकरच देण्यात येईल, त्याविषयीचा देखील शासन निर्णय हा निर्गमित करण्यात येईल, तेव्हा आपण अपडेट देऊच. तर ही होती या शासन निर्णयामधील सविस्तर माहिती. माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.